मार बाप. मार बाप.
अरे बळणान सोडतोय तो, बळणान सोडतोय, बळणान नाटक करायला लागलाय.
गाडी कुठे न्यायची साहेब?
तर मंडळी, हा व्हिडिओ पुणे येथील असल्याचं माहिती समोर येते. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहोत की एक तरुण एका ट्रॅफिक कर्मचाऱ्याला, ट्रॅफिक पोलिसाला बेदम मारहाण करताना या व्हिडिओमध्ये दिसतो आणि लगेचच त्याची ज्या पद्धतीनं उचलबांगडी पोलिसांनी केलेली आहे ते देखील या दृश्यांमधनं आपल्याला बघायला मिळतं आहे. अक्षरशः उचलून घेत त्याची उचलबांगडी करण्यात आली आहे. पुणे येथील हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. हा तरुण आपल्या कर्तव्यावर असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला भर रस्त्यात मारहाण करताना हा व्हिडिओ दिसतो आहे आणि या व्हिडिओमध्ये आवाज देखील येतात. त्यानंतर त्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. मंडळी, ज्या हाताने या तरुणाने मारहाण केली होती त्याच हातामध्ये बेड्या ठोठवण्यात आलेल्या आहे आणि त्याची जी काही कसरत आपल्याला बघायला मिळते ती देखील आहे. पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केलेल्या तरुणाला पोलिसांचा हा प्रसाद मिळालेला आहे. तर ज्या पद्धतीनं पोलिसाशी त्यांनी हुज्जत घातली, धिंगाणा केला, मारहाण केली, त्यानंतर त्याला हा संपूर्ण प्रसाद मिळाल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुणे येथील ही घटना आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता आणि त्यानंतर या तरुणाला पोलिसांनी जेरबंद केला. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर याला पोलिसांनी बेड्या ठोकावलेल्या आहेत. एक मनोरुग्ण तरुण जो मगरपट्टा भागामध्ये दगडफेक करत होता त्या मनोरुग्णाचा हा संपूर्ण प्रताप असल्याचं सांगितलं जातं आहे. हा तरुण मनोरुग्ण असल्याचं सांगितलं जातं. तसंच एका वयस्क व्यक्तीला तो मारहाण करत होता अशी देखील माहिती समोर येते आहे. पुणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या तरुणाला बेड्या ठोकलेल्या आहे. कर्तव्यावर असणारे पोलीस शिपाई पवार यांनी मध्यस्थी केली होती आणि या संपूर्ण प्रकरणानंतर मग त्याला गुन्हा दाखल करत त्याच्यावरती कारवाई करण्यात येते आहे. या माथेफिरू तरुणाने पोलीस कर्मचाऱ्यावर देखील हात उचलल्याचा व्हिडिओ हा आपण पाहिला होता आणि त्यानंतर अशी अवस्था याची पोलिसांकडनं करण्यात आली आहे. या तरुणाला येरवडा पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. हडपसर पोलीस आणि येरवडा पोलीस अशी संयुक्त कारवाई या ठिकाणी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.